नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण एका वेगळ्या पद्धतीनं केलेली भेंडीची भाजी बघतोय. ही भाजी ना तुम्ही जेव्हा बनवून बघा ना तेव्हा मी तुम्हाला खात्रीनं सांगेन, ज्यांना भेंडी आवडत नाही तर ते सुद्धा अगदी मागून खातील अशी ही वेगळी आणि मस्त चटपटीत अशी भाजी आहे. चला तर मग आपण रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात, पण त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं तर बघा मी पाव किलो इतकी ही भेंडी घेतली होती. आता ही भेंडी बघा मी स्वच्छ अशी धुवून घेतली. आता ही जी भेंडी आहे ना ही फार जास्त निबार वगैरे नाही आहे, तर अशी कोवळ्यामध्येच भेंडी घेतली होती मी. भेंडी स्वच्छ धुवून मी पुसून घेतली आणि त्यानंतर आता आपण ती चिरून घेणार आहोत. त्यासाठी पुढचा देठाकडचा आणि पाठीमागचा जो भाग आहे तो तुम्ही काढून घेतला. आता बघा भेंडीला आपण थोड्या मोठ्या आकारामध्ये आपण चिरून घेतोय, कारण बऱ्याचदा आपण बारीक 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 चिरून देखील भेंडी करतो, पण ती नॉर्मली आपण वेगळी भाजी बनवतो ना ती छान वाटत नाही, तर थोड्या मोठ्या आकारात भेंडी करते. जेव्हा भेंडी चांगली शिजते ना तेव्हा ती पूर्ण गिर्र होत नाही. भेंडी चिरताना आतमध्ये देखील काही किडका आहे का हे देखील चेक करून घ्यायचं, जेणेकरून ही भेंडी आपण स्वच्छ अशी निवडून घेतो. आता इथं बघा संपूर्ण भेंडी जी आहे ती माझी अशी चिरून तयार झालेली आहे. आता ही भेंडी आपण एका साईडला ठेवूयात. तर इथं आता बघा मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतले होते, त्याच्यावरची साल काढून अशा मोठ्या आकारामध्ये हे बटाटे मी चिरून घेतले. बटाटे थोडे चिरताना मोठेच ठेवायचे. त्यानंतर इथे एक बघा मोठ्या कढईमध्ये मी सुरुवातीला 2 ते 3 मोठे चमचे मी तेल घालून घेते. आता सुरुवातीला आपण थोडं तेल जास्त वापरतोय, पण नंतर आतलं जे काही तेल आहे ते आपण थोडंसं साईडला करून घेणार आहोत. तेल बघा चांगलं असं गरम तापलं गेलं की त्यामध्ये आता आपण जो बटाटा चिरून घेतला होता तो तो पाण्यातून काढून घेतला आणि एका कॉटनच्या कपड्यावरती मी ठेवला, जेणेकरून त्यातलं पाणी कमी होईल. आणि त्यानंतर हा बटाटा आपण तेलामध्ये टाकून साधारणपणे सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहोत. जेव्हा बटाटा आपण तेलावरती चांगलासा परतवून घेतो ना तेव्हा काय होतं, बटाट्यावरती छान अशी एक लेअर तयार होते, त्यामुळे बटाट्याला चांगलासा कुरकुरीतपणा येतो. आणि जेव्हा बटाट्याची किंवा ही भाजी तयार होते ना तेव्हा बटाटा अजिबात भाजीमध्ये मॅश होत नाही, तो अखंड बटाटा खाताना खूप मस्त वाटतं. आता सोनेरी रंग आलाय, बटाटा काढून घेतला. तो बटाटा आणि भेंडी आपण एका मोठ्या बाउलमध्ये बघा मी काढून घेतली. बटाटा ना अगदी छानपैकी असा फ्राय पण झालाय. काही मसाले घालूयात, तर त्यामध्ये सुरुवातीला मी चवीनुसार मीठ, पाव चमचा इतकी हळदपूड, 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा मी धनेपूड घातली. आता हे जे सगळे मसाले आहेत ना आपण चांगले असे कोट करून घेणार आहोत. आता भेंडी चिरल्यामुळे त्याला थोडंसं मॉइश्चर असतं आणि बटाटा फ्राय केल्यामुळे देखील त्याला थोडंसं तेल असतं, त्यामुळे हे मसाले ना अगदी मस्तपैकी हे भेंडी आणि बटाट्याला मस्तपैकी छान असे कोट होतात.
आता बघू शकताय मसाले अगदी छानपैकी बटाटे आणि भेंडीला चिकटले गेले आहेत. तर आता लगेचच पुढची कृती करूयात. तर त्यासाठी इथं बघा आता एका मोठ्या कढईमध्ये आपण जे तेल मगाशी ठेवलं होतं त्यातलं थोडंसं तेल मी कमी केलं आणि एक मोठा चमचा मी त्यामध्ये तेल थोडंसं राहू दिलं. आता तेल गरम झालंय, ह्यामध्ये आपण अर्धा चमचा इतके मी जिरे घातले. जिरे बघा चांगलेसे उडले गेले किंवा चांगले फुलले गेले ना की ह्यामध्ये आता मी 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्या होत्या आणि त्या अगदी अशा बारीक बारीक चिरून घेतल्या होत्या. आता लसणाचा जो काही फ्लेवर आहे तो अप्रतिम लागतो. तुम्ही हवं तर ठेचून पण लसूण घालू शकता. आता लसूण बघा जो आहे ना तो चांगला असा सोनेरी रंगा येईपर्यंत आपण परतवून घ्यायचे आणि त्यानंतर 2 लाल सुक्या मिरच्या मी वापरलेत. हे सगळं 2 मिनिटं परतलं गेलं की ह्यामध्ये आता आपण 2 मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले मी कांदे घातलेत. आता कांदा ना मी हा उभा आणि बारीक चिरून घेतला आहे, थोडा मोठा कांदा अजिबात नाही ठेवायचा. तुम्ही हवं तर हा कांदा बारीक बारीक पण चिरून घेऊ शकता, जसं की आपण भाजीला चिरतो. आता हा कांदा आपण जास्त काही चॉकलेटी रंगावरती परतणार नाही आहे, तर थोडासा फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत हा कांदा परतायचा आहे. आता कांदा बघा थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे. इथंपर्यंत आपला जो कांदा आहे तो परतवून घेतला की गॅस थोडासा मीडियम करायचा आणि आता आपण पुन्हा थोडेसे मसाले वापरणार आहोत. तर ह्यामध्ये बघा मी पाव चमचा इतकी हळदपूड घालते. आपण मगाशी मॅरिनेट करताना आपण हळद वापरली होती, पण तेलामध्ये हळद टाकल्यामुळे छान असा रंग येतो. आणि त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट वापरले मी. आता हे पुन्हा आपण तेलावरती 2 मिनिटं परतवून घेणार आहोत. लाल तिखट तेलामध्ये टाकल्यामुळं आपल्या भाजीला अगदी मस्त असा लालसर रंग येतो. आता बघा हे पुन्हा छान असं मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आपण जे मॅरिनेट केलेली भेंडी आणि बटाटा होता ते संपूर्ण आता आपण ह्यामध्ये तेलामध्ये घालून घेतो आणि गॅस आता मीडियम ठेवून आपण हे 2 ते 3 मिनिटं मीडियम गॅसच्या आचेवरती हे परतवून घेतोय. आता भेंडी जी आहे ती चिकट असते, त्यामुळे त्याचा चिकटपणा जाईपर्यंत हे परतवून घ्यायचं. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता बघा आपण हे छान अशी भेंडी बटाटा आपण मसाल्यासोबत चांगले असे मिक्स करून घेतले. आता भेंडीच्या ज्या काही तारा होत्या त्या थोड्याशा कमी झालेल्या आहेत, अजून जर थोड्याशा असतील तर देखील आपण पुढे त्या कमी करू. आता ना गॅस थोडासा मीडियम करायचा आणि ह्याच्यावरती ना आपण झाकण ठेवून साधारणपणे एक 3 ते 4 मिनिटं वाट बघणार आहोत. वाफ आल्यामुळं काय होतं, भेंडी अगदी मस्तपैकी शिजते. आता बटाटा तर ऑलरेडी आपण तेलामध्ये फ्राय करून घेतला होता, त्यामुळे तो पटकन शिजतो. आता इथं 2 ते 3 मिनिटांनंतर मी झाकण एकदा काढून बघितलं आणि भाजी आपण छान अशी तळातून मिक्स करून घ्यायची. आता ही भेंडी आहे ना ती वाफेवरती शिजल्यामुळे ना अगदी मस्त लागते आणि बटाटा आपण तेलावरती फ्राय केला होता त्यामुळे तो लगेच शिजतो. आता भेंडी बघा थोडी मऊ पडली आणि थोडी कच्ची आहे, त्यामुळे पुन्हा एकदा हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा एक 2 ते 3 मिनिटं आपण वाट पाहणार आहोत.
आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, तर झाकण काढून आपण चेक करूयात. दिसतानाच आपल्याला दिसत असेलच बघा की भेंडी आहे ना ती थोडीशी अशी मऊ पडली आणि बटाटा पण बघा अगदी छान असा मऊ पडलेला आहे. बटाटा आहे ना जर आपण न फ्राय करता घेतला असता ना तर तो सगळा पूर्ण मॅश झाला असता, मग तशी भाजी खाताना अजिबात मजा येत नाही. मी तुम्हाला दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपला बटाटा आणि भेंडी किती छान अशी मऊसूत शिजलेली आहेत. तर बटाटा पण बघा अलगद असा कट होतो आणि भेंडी पण छान अशी मऊ पडलेली आहे. तर अशी छान आपण केलेली एका वेगळ्या पद्धतीनं मुलांच्या टिफिनला किंवा ऑफिसमध्ये तुम्ही डबा घेऊन जाताना अशी ही वेगळ्या पद्धतीने केली चटपटीत भेंडीची भाजी नक्कीच देऊ शकता. सगळ्यात शेवटी आपण याच्यावरती पाव चमचा इतकी आमचूर पूड घालतोय. आता आमचूर मसाला नसेल तुमच्याकडे तर तुम्ही याच्यामध्ये लिंबाचा रस पण घालू शकता. अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा मी जिरेपूड वापरले. ह्यामुळं काय होतं अगदी आपल्या भाजीला चटपटीत आणि अशी मस्त चव येते आणि त्यामुळे ना ही भाजी आपण जेव्हा खातो ना तेव्हा ती अगदी मस्त लागते. वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आणि 2 मिनिटात हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. बघतानाच आपल्या तोंडाला पाणी सुटलंय, इतकी मस्त अशी ही भेंडीची चटपटीत केलेली बटाटा आणि भेंडीची मस्त मिक्स भाजी तयार झालेली आहे. अप्रतिम लागते. तुम्ही तर जरूर ही recipe ट्राय करून बघा. मला खात्री आहे तुम्ही जेव्हा ही recipe करून बघाल तेव्हा तुम्हाला ही भेंडीची भाजी नक्की आवडेल. मुलांना पण देखील अगदी आवडीनं खातील. एक भाकरी खाणारे नक्कीच 2 भाकरी खातील. अशी ही युनिक आणि भन्नाट recipe कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर तुम्हाला माझी आजची केलेली ही भेंडीची एका वेगळ्या पद्धतीनं चटपटीत भाजी कशी वाटली हे मला नक्की कळवा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर कुठून बघताय हेही मला सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूत एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.